तो एकही भक्त या ठिकाणच्या खासदाराला फुल्ली सुद्धा देणार नाही. का रे बाबा, भाजपचे मंत्री बसले तुम्ही घाबरले का? अरे मर्द वीरशैवाच्या अवलादे आहेत, एका आवाजात सांगा द्या म्हणून. कशासाठी घाबरायचंय? मनोहर धोंडेंनी कपडे घ्यायला पैसे मागितले का? अरे तुम्ही जाहीर केले 50 लाख रुपये ते. कराड साहेब आपण होता याच व्यासपीठावर शृंगारेंनी 50 लाख रुपयाचा निधी जाहीर केला, पण अद्याप दिला नाही. आणि म्हणून काल त्यांनी मला होकार दिला. 1.5 कोटीचं काम हे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुमच्या हाताने नारळ फोडून सुरू करतो, पण असं काही करू नका असं ते म्हणाले. आपण विश्वास ठेवू. आचारसंहिता 10 मार्चच्या दरम्यान लागणार आहे, त्यांच्या हातात फार कमी वेळ आहे. तोपर्यंत देव करो आणि आपण त्यांना सद्बुद्धी देव. 10 मार्चच्या अगोदर 1.5 कोटीचं काम सुरू हो, नाहीतर शृंगारेचं पार्सल भाजप उमेदवार असले तरीही आम्ही घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे समाजाला. समाज पाठीमागा राहणार आहे का नाही? राहणार असेल तर हात वर करा. धन्यवाद.